उपक्रमशील शिक्षिका सौ Aarti Devkate यांना राज्यस्तरीय नागरी रत्न पुरस्कार 2024 जाहीर. हिंगोली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लोहगाव येथे प्राथमिक शिक्षिका म्हणून कार्यरत असणाऱ्या उपक्रमशील शिक्षिका सौ आरती रामप्रसाद देवकते यांना महात्मा ज्योतिराव फुले शिक्षक परिषदेमार्फत दिला जाणारा राज्यस्तरीय नागरी रत्न पुरस्कार 2024 जाहीर झाला असून दिनांक 8 सप्टेंबर 2024 रोजी कुसुम सभागृह नांदेड या ठिकाणी पुरस्कार वितरण सोहळा संपन्न होणार आहे. सूर्यकांताताई पाटील, श्रीमंत भूषण सिंग राजे होळकर, जयप्रकाश दांडेगावकर, गिरीशभाऊ जाधव, डॉक्टर नागेश कल्याणकर व आयोजक व्यंकटराव जाधव यांच्या उपस्थितीत हा पुरस्कार वितरण सोहळा संपन्न होणार आहे. सौ Aarti Devkate या मागील 29 वर्षांपासून ग्रामीण भागात जिल्हा परिषदेच्या शाळेत ज्ञानदानाचे कार्य करत आहेत. शैक्षणिक क्षेत्रात नवनवीन उपक्रम त्या सतत राबवत असतात. या उपक्रमांचा फायदा शाळेतील विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी होत आहे. गरजू आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील मुली शैक्षणिक प्रवाहात टिकून राहण्यासाठी सौ Aarti Devkate या सतत प्रयत्नशील असतात. हा पुरस्कार जाहीर झाल्यामुळे त्यांच्यावर शुभेच्छांचा व कौतुकाचा वर्षाव होत आहे. bedhadak 24 तास न्यूज नेटवर्क, मुख्य संपादक गोपाल सातपुते.